जानेवारी, पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वाखाली अयोध्येत रामलल्ला मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली, एक ऐतिहासिक क्षण. फेब्रुवारी, maharashtraचे अर्थमंत्री अजित पवार यांनी बजेट सादर करताना अयोध्या आणि जम्मू काश्मीरमध्ये maharashtra भवनांची घोषणा केली, जी राज्याच्या कनेक्टिव्हिटीला आणखी बळकट करणारी होती. मार्च, सुप्रीम कोर्टाने इलेक्टोरल बॉन्ड योजनेला असंवैधानिक ठरवले. यामुळे राजकारणात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली, ज्यात शिवसेना आणि भाजपाच्या कंपन्यांकडून बॉन्ड खरेदी करण्यात गेली. एप्रिल, मणिपूरमध्ये कुकी आणि मैतेई समुदायामध्ये वाढलेल्या हिंसक संघर्षामुळे हिंसाचाराच्या भयंकर घटना घडल्या. या संघर्षाचे निवारण अजूनही संपूर्ण देशामध्ये एक आव्हान राहिले. मे, मुंबईच्या घाटकोपरमध्ये झालेल्या बेकायदेशीर होर्डिंग कोसळल्यामुळे 17 जणांचा मृत्यू झाला, तर पुण्यातील एका अल्पवयीन मुलाने गाडी चालवताना दोघांना चिरडून ठार केलं. या घटनांनी देशभरात प्रचंड चर्चेला जन्म दिला. जून, लोकसभा निवडणुकीच्या परिणामी narendra modi यांच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकार सलग तिसऱ्यांदा सत्तेवर आले. रोहित शर्माच्या नेतृत्वात टीम इंडियाने T20 world cup जिंकला आणि देशभरात आनंदाची लाट निर्माण केली. जुलै, मुंबईतील अंबानी घराण्यातील ऐतिहासिक लग्न सोहळ्यात शाही खर्च आणि ताज्या ट्रेंड्सने जगभराचे लक्ष वेधून घेतले. याशिवाय maharashtra सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. ऑगस्ट, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारताने उत्कृष्ट कामगिरी केली, पण विनेश फोगाटच्या कुस्तीच्या सुवर्ण पदकाचं स्वप्न अपयशी ठरलं. तरीही भारताने रौप्य आणि कांस्य पदकांसह 71वे स्थान प्राप्त केले. सप्टेंबर, कोलकात्यातील आरजी कर वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात डॉक्टरवरील बलात्कार आणि हत्या प्रकरणाने संपूर्ण देशात संतापाचा भुकार उडवला. या प्रकरणात अनेक राजकीय नेत्यांनी टिप्पणी केली. ऑक्टोबर, भारताने पूर्व लडाखमध्ये चीनसोबत LAC गस्त घालण्याबाबत करार केला. या घोषणेनंतर पंतप्रधान मोदी यांनी रशियातील ब्रिक्स शिखर परिषदेत चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांची भेट घेतली. नोव्हेंबर, DRDOने 16 नोव्हेंबर 2024 रोजी देशातील पहिल्या हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली, जी देशाच्या संरक्षण क्षमतेला एक नवा उच्चांक दिला. डिसेंबर, maharashtraच्या 14व्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने दमदार विजय मिळवला आणि देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. हिवाळी अधिवेशनात अमित शाह यांच्या आंबेडकरांवरील वक्तव्यामुळे देशभरात गदारोळ उडाला. अशा घडामोडींचा आढावा घेणारा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.